ओम नमः शिवाय. वंध्यत्व, पी सी ओ डी, पोटाचा घेर कमी करणे, आहार भाग सातवा, शिरीष पटवर्धन, स्व अभ्यास सविनय सादर, बावीस जून दोन हजार चोवीस. आहाराच्या आधीच्या सूत्राप्रमाणे भीतीपोटी खाऊ नका, न खायला लाजू नका आणि आणि खरी भूक लागल्यावर प्रसन्न चित्ताने सावकाश खाणार, पोट भरायच्या आधी थांबणार. यानंतरचा भाग आहे शिजवलेलं अन्न म्हणजे जेवण दोन वेळा, एरवी फक्त आणि भरपूर मोड आलेली कडधान्य, कच्च्या पालेभाज्या, फळभाज्या आणि फळे. थोडक्यात आपल्याला जेव्हा सकाळी नऊ, दहा, अकरा, बारा जेव्हा कडकडून चरचरून खरी भूक लागेल तेव्हा जेवूनच टाका. त्याला भले ब्रेकफास्ट म्हणा, नाश्ता म्हणा, न्याहारी म्हणा, ब्रंच म्हणा, जे काही आपल्याला म्हणायचं असेल ते म्हणा, पण सकाळी जेवूनच टाका आणि त्यानंतर साधारण आठ ते दहा तासाने परत भूक लागते तेव्हा परत एकदा जेवणच टाकायचे. थोडक्यात दोन वेळेलाच जेवणासाठी, शिजवलेल्या अन्नासाठी आपलं तोंड उघडावयाचं आहे. पूर्णविराम. श्रीराम. ओम नमः शिवाय. याची सुरुवात करताना आठवड्यातल्या एक दिवसासाठी हा नियम पाळा. हळूहळू सवय झाल्यावर एक एक दिवस वाढवत जा आणि साधारण सहा महिने ते एक वर्षापर्यंत साती दिवस आपण हे नक्की करू शकाल. मध्ये काही खायची इच्छा झाली तर मोड आलेली कडधान्य, पालेभाज्या, फळभाज्या आणि फळं आपण खाऊ शकतो. उदाहरणार्थ हॉटेलमध्ये गेला तर मोसंबी ज्यूस बिगर साखर, कलिंगड ज्यूस बिगर साखर आपण घेऊ शकता, काही अडचण नाही. त्याचप्रमाणे ताक, नारळ पाणी, बिनसाखरेचा चहा हा सुद्धा आपण मध्ये मध्ये घेऊ शकता. आणि सर्वात उत्तम म्हणजे गरम पाणी, त्याच्यामध्ये हिंग, मिरी आणि थोडंसं तूप किंवा लोणी हा सुद्धा चांगला उपाय आहे. याबाबतच्या निःशुल्क, विनामूल्य, मोफत मार्गदर्शनाचा लाभ दर गुरुवारी पुणे येथे पूर्वनियोजित वेळेनुसार जरूर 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 घ्या. पूर्णविराम. श्रीराम. ओम नमः शिवाय. जय जय रघुवीर समर्थ.